कोलकाता व बदलापूर येथील बलात्काराच्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी अनुभव शिक्षा केंद्र वाशिम यांनी दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांच्या माध्यमातून राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. सदर या निवेदनामध्ये अत्यंत दुःख आणि क्रोधाने लिहित आहे, कारण कोलकाता येथे झालेल्या एका दुर्दैवी घटनेत एका तरुण मुलीवर बलात्कार झालेला आहे. या अत्याचारामुळे संपूर्ण समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि हा घटना समाजाच्या नैतिकतेवर घाला आहे. त्यामुळे आम्ही सर्व युवकांच्या वतीने आपल्याकडे विनंती करतो की या घटनेच्या आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करून त्याला कायदेशीर शिक्षेची कठोर शिक्षा मिळवून द्यावी. बदलापूर येथील शालेय विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचारासंदर्भात देश दोषीला फाशी देण्यात यावी. अकोला येथील काझीखेडा जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांकडून चार महिन्यात सहा विद्यार्थिनींचा विनयभंग प्रकरणाची चौकशी करावी व त्या शिक्षकाला पदावरून हटवावे. अकोला येथील शाळेकरी मुलीला दारूपासून फूस लावून मित्राने केलेल्या बलात्कार संदर्भाची चौकशी करून कारवाई करावी. लातूरच्या चाकूरमध्ये अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराची चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी. आपल्या न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे की आपण या गंभीर घटनेची सखोल चौकशी करून आरोपीला न्यायालयीन प्रक्रियेच्या माध्यमातून कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही कराल. अशा प्रकारच्या घटनांना समाजातून आळा बसावा हाच आमचा उद्देश आहे. जर या प्रकरणी योग्य आणि त्वरित कारवाई केली नाही तर गुन्हेगारांना प्रोत्साहन मिळू शकते आणि महिलांच्या सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आपण या प्रकरणात त्वरित आणि योग्य ती कारवाई करावी यासाठी अनुभव शिक्षा केंद्राच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांच्या माध्यमातून राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांना निवेदनाच्या माध्यमातून विनंती करून आरोपीवर तुरंत कारवाई करण्याची मागणी अनुभव शिक्षा केंद्र यांनी केली आहे. या निवेदन देतेवेळी अनुभव साथी आशिष धोंगडे, युवराज राठोड आणि अनुभव युवा मंचचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रदीप पट्टेबहादूर हे उपस्थित होते. तसेच अनुभव शिक्षा केंद्रातील अनुभव साथी दीक्षा इंगोले, सचिन भगत, आलोक भगत, वैष्णवी पानझाडे व मोठ्या प्रमाणात वाशिम जिल्ह्यातील युवकांचा सहभाग निवेदन देतेवेळी दिसून आला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.